नमस्कार मित्रांनो, माझ्या गाडीचं एक्सीलेटर तुटून गेलेलं आहे, तर त्याला आता रिपेअर करायचं, बनवायचे. तर आपल्या आपल्या टेक्निकलने बनवायचं त्याला. तुम्हाला दाखवतो कसं तुटलेलं आहे बघा. हा बघा, हा एक्सीलेटर तुटलेले आहे आणि हा त्याचा तुकडा आहे, पुढचा तुकडा. तर त्याला आपण हातानेच बनवू. एमर्जन्सीमध्ये गरज पडली तर बनवू शकता आपण. बघा कसं बनवते आता. तर मित्रांनो, आपण त्याला आता आपल्या आपल्या हातानंच बनवू, कारण कसं आहे ते एक्सलेटर नवीन जर टाकलं तर काही टायमाला ते रेस पण होऊ शकत नाही, त्याला कोड वगैरे असतं. तर आपण आता हाताने बनवू. बघा तुम्हाला काय काय लागतं त्याचं दाखवतो तुम्हाला. बघा, हे दोन नटं लागणार आहे, हे दोन नटं, परत हे दोन असे असे पिनं लागणार आहे, हार्डवेअरमध्ये भेटून जाईल. आणि हा एक वस्तू लागणार आहे आपल्याला याला होल करण्यासाठी. आता ह्याला होल करायचं आपल्याला. चला याचं होल बनवूया आता. याचं होल झालेलं आहे आता. आता काय करायचं, हे असं नट टाकायचं एक पिन करून. आणि दुसरं काय करायचं, याला असं लावून परत दुसरं इथं लावायचं, याला पण तसं जोडायचं.
बघा, असं जुगाड बनवले, असं फिट करून टाकले. आता त्याला काय करायचं, दोन नट टाकायचे दोन्ही साईडनं. झालं आपलं एक्सलेटर तयार. बघा. तर मित्रांनो, झालं एक्सलेटर तयार. कसं जुगाड बनवलं बघितलं का? तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा. बाय.